नमस्कार. आज तुम्ही बिग बॉसमधून बाहेर आलेले आहेत, तर पहिला प्रश्न असा आहे, ज्यावेळी तुम्ही बिग बॉसमध्ये जेव्हा एंट्री केली, ती जोकर म्हणून एंट्री केली स्टेजवर, तर त्याच्याबद्दल काय सांगणार?
त्याच्यामागचा थॉट असा होता, कारण मला वाटलं होतं की एखादा कुठला तरी डान्स परफॉर्मन्स असेल माझा आणि त्या पद्धतीनं मला प्रेझेंट करतील. पण जेव्हा माझं टीमशी बोलणं झालं तर ते म्हणले की तुझा डान्स नाही आहे, तुझी एव्ही करायची आहे. तर म्हटलं एव्हीमध्ये काय बोलणार मला माहीत नाही, पण ती इतकी छान एव्ही केली होती की आत्तापर्यंत लोकांनी मला जोकर म्हणून बघितलं, लोकांनी फक्त मला हसताना बघितलं, हसवताना बघितलं. आणि आता पण त्या हसण्यामागे काही खूप गोष्टी दडलेल्या असतात. तुमचं एक हळवं मन असतं, तुम्हाला झालेली दुःख तुम्ही झाकून ह्या सगळ्या गोष्टी करत असता.
बरोबर.
तर आता त्या गोष्टी मी दाखवण्यासाठी, आणि माझं हसरं रूप आत्ता बघितलेलं आहे, हसवणारं रूप तुम्ही बघितलेलं आहे, पण एक वेगळा पॅडी कांबळे, त्याच्यामध्ये पण एक माणूस आहे, ते माणूस पण दाखवण्यासाठी मी गेलो होतो. आणि मला वाटतं मी त्याच्यामध्ये खूप अंशी मी खूप यशस्वी ठरलो आणि त्याचा मला आनंद आहे.
अच्छा, दुसरा प्रश्न असा आहे, ज्यावेळी तुम्ही बिग बॉसमध्ये एंट्री मारली तेव्हा तुम्ही काय थॉट घेऊन गेले होते आणि जेव्हा बिग बॉसमधून बाहेर आले तेव्हा तुम्ही काय थॉट घेऊन तुम्ही बाहेर आले, तर त्यात काय बदल तुम्हाला दिसून आला त्या जीवनामध्ये असं घडतात, तर त्यावर काय सांगणार?
बरोबर. बरेच लोक कुठल्या कुठले गेम्स खेळून आले होते, काही लोक पारायणं करून आले होते बिग बॉसची, हे हा सीझन बघ, तो सीझन बघ, फलाना सीझन बघ, असं करून आले होते. मी त्या मनाने मी रेग्युलर सीझन जे पाहिले होते तेवढेच तेवढेच पाहिले होते, कारण म्हटलं होतं की कारण प्रत्येक सीझन वेगळा असणार आहे, प्रत्येक टास्क वेगळे असणार आहे आणि प्रत्येक माणूस तिथे वेगळा असणार आहे, कुठेच रिपिटेशन नसणार आहे. त्यामुळे आपण फार अभ्यास करून जाण्यापेक्षा पाटी कोरी घेऊन जाऊयात आणि त्या कोऱ्या पाटीवर आपल्याला काय काय लिहिता येतंय, आपण लिहून जाण्यापेक्षा मला काय काय तिथे गोष्टी लिहिता येतील. फक्त एक गोष्ट मी जाताना ठरवून गेलो होतो की मी जो माणूस जगात एरवी जगताना मी वावरतो तसाच मी तिथे जाईन आणि तसाच मी तिथे प्रेझेंट होईन आणि येताना पण मी तसाच येईन. आणि माझ्या सुदैवाने त्या गोष्टी मी माणूस म्हणून, मी छान माणूस म्हणून गेलो, छान माणूस म्हणून मी तिकडे खेळलो, वागलो आणि तसाच माणूस म्हणून मी बाहेर आलो. येताना आणखीन काही गोष्टी घेऊन आलो, ॲडिशनल टू that मी छान एक माझी निर्णय क्षमता घेऊन आलो, माझ्या निर्णयांवर ठाम राहण्याची क्षमता मी घेऊन आलो आणि ह्या गोष्टी मला पुढच्या आयुष्यात माझ्या नक्कीच मला मदतीला येणार आहे.
जेव्हा टास्क तुम्हाला असा कोणता टास्क तो तुम्हाला हार्ड वाटला आणि त्या हार्ड टास्क पण तुम्हाला तो टास्क खेळताना पण चांगला वाटला, पण कोणत्या टास्कवर तुम्हाला गर्व वाटला की बाबा मी हा टास्क माझ्या मनापासून खेळला आहे?
तो म्हणजे सगळेच टास्क आपण मी मनापासून खेळलो.
तरी सुद्धा आपण एक बोलतो एक आठवण म्हणून एक.
काही काही टास्क खेळताना जरा तब्येतीने आणि काही मसल्सने जरा साथ नाही दिली, पण मला वाटतं तो जादूच्या टोपीचा जो टास्क होता की कापूस त्या गोणीत भरायचा आणि गोणी आणून तिथे लटकवायचे, मग त्याला नॉमिनेशन करायचं वगैरे, तो जो टास्क होता तो टास्क खेळताना खूप एनर्जी लागली, खूप दमछाक झाली, पण तो खेळताना मला इतकी मजा आली की म्हणजे तुमच्याकडे ताकद आहे, तुमच्याकडे पिळदार शरीर आहे, तर माझ्याकडे चपळाई आहे, माझ्याकडे चातुर्य आहे, माझ्याकडे तुम्हाला चुकवणं आहे, बाचकवणं आहे. त्या गोष्टींचा मी उत्तम वापर केला आणि मला मला वाटतं त्या टास्कमध्ये जरी टास्क आम्ही हरलो असू तरी आम्ही जो म्हणजे जो हार के बाजी जीतता है उसे बाजीगर कहते हैं, तसा काहीसा फील होता. आणि तिथे पॅडी कांबळे वॉज म्हणजे मी सगळीकडे मी लोकांशी भांडताना दिसतोय, मी धावताना दिसतोय, मी पळताना दिसतोय, मी लोकांशी शांतपणे बोलताना दिसतोय. तो पॅडी कांबळेचा तो टास्क होता असं मला वाटतं. जरी आम्ही तो टास्क त्या दिवशी हरलो होतो, पण आम्ही खेळ हा अविस्मरणीय होता तो क्षण आणि तो टास्क माझ्यासाठी.
अविस्मरणीय आहे. आता दुसरा महत्वाचा प्रश्न असा आहे की ज्यावेळी तुमचा मला वाटतं सेकंड किंवा थर्ड आठवडा वीक असेल आपला, तेव्हा जान्हवीने तुमचा एक थोडासा एक इन्सल्ट केला. तो इन्सल्ट आज हा पुरा महाराष्ट्राने बघितला.
हो.
पण त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तिने तुम्हाला रिक्वेस्ट हे पण केली, सॉरी पण मागितली.
माफी पण मागितली, सॉरी म्हणले.
पण इनफॅक्ट त्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे जाणवलं की ही जान्हवी जाणून बुजून करते की काय, कसं म्हणजे?
काय होतं की बऱ्याचदा काही लोकांचा प्रॉब्लेम आहे हा, की म्हणजे तुम्ही भांडणाच्या नादात, तुम्ही बोलण्याच्या नादात तुम्ही तुमचं भान विसरता आणि तुमच्या तोंडून तुम्हाला काही वाटेल ते शब्द आणि वाटेल आणि तो एकदा शब्द तुमच्या तोंडातनं गेला की तो परत घेता येत नाही.
शब्द गेलेला पण पुन्हा घेऊ शकत नाही.
खरं तर हे तिने एखादं काम करताना म्हणजे एखादं शूटिंग करताना किंवा नाटकाचा प्रयोग करताना तुम्ही भान विसरणं हे चांगलं असतं, पण अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही भांडत असता तेव्हा तुम्ही भान ठेवायला लागतं.
बरोबर आहे,
आपण कुठल्या प्लॅटफॉर्मवर आहोत, आपण एखाद्या चॅनलवर आहोत, हे जगामध्ये अख्ख्या जगभरात दिसणार आहे त्या ॲपच्या द्वारे, तर त्यामुळे ते भान ठेवणं खूप गरजेचं असतं. ते भान तिने हरपली आणि तिने खूप चुकीचे स्टेटमेंट्स ते केले. ताईंबद्दल ती बोलली, माझ्याबद्दल बोलली. पण कुणी बोलून आपण लहान होत नाही किंवा आपल्याला भोकं पडत नाहीत.
येस. तेव्हा तुम्ही एक छोटीशी म्हणजे एक बोलतात ना लहान म्हणून तुम्ही एक माफ केली असा
हा, एक छोटी एक बहीण म्हणून आपण मी तिला बोललो, म्हटलं जान्हवी तू बोलून काय मला काय होणार नाही, माझं कर्तृत्व किंवा काम पुसू शकणार नाहीस तू, पण तू समजूतदार आहेस, तुला कळायला पाहिजे.
बरोबर आहे,
यापुढे बाहेर बोलताना तू जरा शब्द जपून वापर.
बरोबर आहे.
आता बोललीस, तुला माफी मागते, तर म्हटलं it's okay, मी माफ करणारा माणूस मोठा असतो, पण अशा पुढे जर तुझ्या चुका अशा झाल्या तर म्हटलं त्या तुला खूप भारी पडतील बाहेरच्या जगात. मी आता माफ करणारी माणसं खूप कमी असतात साहेब, वचपा काढणारी माणसं जास्त असतात किंवा त्याचा बदला घेणारी माणसं जास्त असतात.
येस.
तर ती त्याला त्या सगळ्यांना तिला सामोरं जावं लागेल यापुढे, तर तिने त्याची काळजी घ्यावी फक्त.
आता महत्वाचा प्रश्न असा आहे की काल तुम्ही एक्झिट घेतली, तर एक्झिट घेताना ते तुमचे जे बॅलन्सिंग 50 काय आहे ते कॉईन होतं ते तुम्ही सूरजला दिले, तर सूरजला तुम्ही असा का पॉईंट ऑफ व्ह्यू केला की तुम्ही बोला की बाहेर आल्यावर सुद्धा मी त्याला एक चांगला सपोर्ट करणार, असं काय?
50 पॉइंट्स. हा हो हो.
नाही, काय आहे की हा म्हणजे प्रॉब्लेम नाही म्हणता येणार, तो माझा एक कधी कधी म्हणजे मला याच्यावरनं माझ्या बायकोच्या शिव्या खाव्या लागतात की काही मंडळींसाठी आपण काही गोष्टी करतो, काही मित्रांसाठी काही गोष्टी करतो, तर तुला काय गरज आहे, तुला काय पडलेली आहे, तुला काय दुनियेचं हे करायचंय. पण काही लोकांसाठी, काही मित्रांसाठी ना म्हणजे ठरवून काही गोष्टी करावयाची गरज नाही लागत, त्या आपसूक ना तुमच्याकडनं होतात. तुम्हाला चांगल्या गोष्टी, मग कुठल्याही बाबतीतली मदत असेल, मग तुला बाकी पैशांमधली असेल किंवा आणखीन मी तिथं येऊन तुझं काम होणार असेल तर मी तिथं जाईन, ती त्या गोष्टी आहेत. तर त्या गोष्टी आपसूक तुम्हाला कराव्याशा वाटतात. त्याच्यासाठी तो तो सुंदर असायलाच पाहिजे किंवा ते तुझ्याकडे खूप पैसे असायला पाहिजे असं नाही. तुमचा स्वभाव असतो ना, हा एक बारीकशी गोष्ट आहे जी खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. तो स्वभाव तुमचा चांगला असेल, तुमची वागणूक चांगली असेल तर समोरच्या माणसाला ते नक्की करावं असं वाटतं आणि त्या पद्धतीनं तो ओढा त्याच्याकडे माझा झालेला आहे आणि तो मी सांगितल्याप्रमाणे आयुष्यभर मी पाळणार आहे.
तर दुसरा प्रश्न असा आहे की काल अंकिता जेव्हा तुम्ही एंट्री जात होते तेव्हा अंकिताने तुम्हाला मिठी मारली, पण याच्या आधी कधी असं घडलं नाही, पण ती असं का टॉन मारला की मी याच्या पुढे हिच्यापेक्षा पण चांगलं खेळणार? म्हणजे म्हणजे काय तुम्ही शिकवणी दिली का त्यावेळी, का असं काय आहे की?
कारण नाही नाही नाही, मी शिकवणी दिली नाही, तिने तिचं तिचं शिकलेली आहे. ती तेवढी हुशार मुलगी आहे, कारण तिला त्या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे. कारण
पण तिने एक्झिट वेळेस का अशीच बोलली?
ते तिला राहवलं नसेल मे बी ते जाताना मग तिला, कारण आम्ही दोघांना काही गोष्टींवर खूप फर्म होतो की आपण जसे आहोत ना तसंच वागायला पाहिजे. तुम्ही चेंज नाही होता कामा, तुम्ही माणूस म्हणून चेंज झाला, तुमची मतं चेंज व्हायला लागलीत ना तर तुम्ही एकतर खोटेपणा तुमच्यात तयार झालाय किंवा तुम्ही खोटा मुखवटा तुम्ही घातल्यासारखं होतं. तुम्ही जसे असता तसेच बोलता, तसेच राहता, तसेच एक्झिट होता, तर तुम्ही चेंज नाही झालात. तुम्ही जसं म्हणजे आता काही लोक धनंजय वेगळ्या पद्धतीने जरा आणखीन काही लोकांशी बोलायला लागला, थोडासा त्याच्यात काही बारीक बारीक चेंजेस जाणवले. अभिजित जरी आमच्या ग्रुपपैकी असला तरी तो निकीशी उठबस करतो. वेगवेगळ्या टप्प्यांवर लोकांना तुम्ही जसजसे हातपाय ठेवत असताना तर ते कधी कधी घातक असतं, म्हणून एकच दोर धरून ठेवायचा.
बरोबर.
तो दोर मग तो तुटला तरी तुमचा तुमचा असतो आणि जो नाही तुटला तर तो तुम्हाला वरपर्यंत घेऊन जाणार. त्यामुळे खेळ जिंकण्यासाठी तुम्ही काही गोष्टींनी बदलता तुमचे विचार आणि तुमची मतं बदलता, तर ते फार चुकीचं आहे असं मला वाटतं. त्या मानाने अंकिता जशी खेळली, जशी आली, तशीच खेळली आणि तशीच जे काही जिंकेल किंवा कधी एलिमिनेट होईल मला माहित नाही, जिंकली तर ती तशीच त्याच विचारांवर ठाम असणार आहे तिच्या.
आता एवढ्या दिवसामध्ये 63 दिवस तुम्ही आतमध्ये होते, तर तुम्हाला काय अनुभव जाणवतोय वर्षाताईंबद्दल? तुम्ही वर्षाबद्दल थोडक्यात सांगा
वर्षाताई सिनियर आहेत, वर्षाताईंना समज आहे बऱ्यापैकी.
की त्यांचा पण इन्सल्ट करण्यात आला आतमध्ये सर्व काही.
तेच हां, तर ते ते त्या म्हणजे तेव्हा माझ्याकडनं एक ती चूक झाली, माझ्याकडनं आणि अभिजितकडनं, कारण बिंग वर्षाताईनंतरचे जे सिनियर किंवा वयाने मोठे तो अभिजित आणि मी होतो. तर आम्ही त्या दरम्यान आम्ही बोललो नाही, आम्हाला बोलता आलं नाही, आमची चूक आहे ती. कारण काय झालं होतं तेव्हा ना, इतकी किचकिच किचकिच चालली होती, त्या त्या बायकांच्या तोंडी कोण लागणार, आपल्याला ती सवय नाही बायकांशी फार भांडण्याची, म्हणून कदाचित पण आम्ही तिथे उभं राहायला पाहिजे होतं वर्षाताईंच्या बाजूने. पण ती चूक आम्ही नंतर नंतर जेव्हा झाली म्हणजे आम्ही सुधारण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या बाकीच्या टर्म्समध्ये. पण वर्षाताईंना च काय व्हायचं की मग त्या त्यांच्या त्यांच्यात मशगूल असायच्या. मग त्या फार कधी ग्रुपमध्ये येऊन बोलल्या नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मला फार बोलूच दिलं नाही किंवा मला इन्व्हॉल्व केलं नाही. तर असं काही नसतं की ए आता तू बोल, असं नाही होत ना. तुला वाटलं तर तू बोलायचं असतं त्याच्यामध्ये.
बरोबर.
तुला तुझं मत मांडावं असं मांडलं तर तू तर बऱ्याचदा काय झालं आणि मग त्या तर अशा नाराज झाल्या, म्हणजे त्यांना वाटलं मी फर्निचर आहे आणि माझा कोणी काही विचारच करत नाही. तर असं काही नसतं. त्यांनी चुकीचा विचार केला आणि मग त्या अरबाजच्या संगतीत बसायला लागल्या, अरबाज सोबत गेला, मग अरबाज गेला, आता माहित नाही आता काय कोणासोबत असणार आहेत देवास ठाऊक.
बरोबर, ते पण ते जग आता महाराष्ट्र बघता येत आहे.
ते आता बघेलच महाराष्ट्र.
आता आता दुसरा प्रश्न असा आहे, एक थोडासा आहे, आर्याचं पण तुम्हाला माहिती असणार, आर्याचं आणि निक्कीचं, जेव्हा आर्याने तिला असं एक धड घडलं, तर त्या बाबतीत ते तुमच्या टीमचे असून सुद्धा तुम्ही तिथं काय मग एकदम काय तिला रिस्पॉन्स काय, म्हणजे तुला काय प्रतिनिधित्व होते?
हो हो, बरोबर. नाही, आम्ही तिथे कसं आहे, माणूस एखादी हा एवढ्या स्टेजला येतं तर त्याला काहीतरी प्रोसेस असते.
एवढी स्टेज म्हणजे खाली खाली पण देखील.
तुम्ही एकदा काहीतरी गोष्ट बिनसते, दुसऱ्यांदा बिनसतं, तिसऱ्यांदा बिनसतं, चौथ्यांदा बिनसतं, बिनसतं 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 आणि तुमचा भडका उडतो. तर आम्ही त्याचं समर्थन करत नाही. तिच्या मारण्याचं अजिबात आम्ही कधीच समर्थन घरात असताना पण केलेलं नाही, मी आत्ता पण करणार नाही.
बरोबर.
पण तेवढ्या स्टेजला ती आणून ठेवतं समोरचा माणूस, तेव्हा मग एखाद्याचा कंट्रोल सुटतो आणि मग ते तशा पद्धतीच्या घटना घडतात.
बरोबर, अनादर जास्त होतो.
आम्ही या गोष्टीची निंदाच करतो की अशा पद्धतीनं मारणं चुकीचंच आहे, पण ते पेशन्स चेक किती करायचे आणि खरं तर ते पेशन्स ठेवणं हे मोठा खेळ होता या घरातला. तो आर्याला सांभाळता आला नाही आणि त्यामुळे आर्याने ती रिॲक्शन दिली आणि त्याच्यानंतर तिला एविक्ट व्हावं लागलं. तर ते आमच्यासाठी जरा असं वाईट होतं की अरे आर्याने असं नसतं केलं तर आज ती कदाचित फायनलिस्टमध्ये असती, टॉपर्समध्ये असती. कारण निक्कीला ती 1 to 1 लढणारी एकच मुलगी होती, कारण अंकिताला पण तेवढं झेपायची नाही निक्की. तर त्यामुळे मला असं वाटतं की ते जरा आर्याची एक चुकीची मूव ठरली, त्याच्यामुळे ती थोडीशी एविक्ट व्हावं लागलं तिला.
बस आता जाता जाता जेव्हा आपले परिवारातले जेव्हा तुम्हाला भेटायला आले एवढ्या दिवसाने, कधी तुम्ही मला वाटत नाही तुम्ही एवढे दिवस तुम्ही लांब राहिले असणार, तर तो जो क्षण होता त्या क्षणामध्ये तुम्हाला असं काहीतरी त्यावेळी जाणवलं असणार, म्हणजे एक बाप आहे, एक मुलगी असं मी पण मान्य करतो, पण ती बोलत ना की एवढ्या दिवसाने लांब नंतर काय आपलं, म्हणजे त्यावेळी तुमची काय भावना होती?
हां. नाही नाही नाही. हा हा हो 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 हो. नाही, म्हणजे आम्ही बाकी आम्ही दौऱ्यांसाठी बऱ्याचदा जात असतो, पण आपण एक 8-10 दिवसांनी परत ये, एक शूटिंगला गेलो, एक साधारण एक 3-4 आठवड्यांनी परत ये, किंवा 4 आठवड्यांनी परत ये, एवढे दिवस मी सलग कधीच बाहेर राहिलो नव्हतो.
एक हा
खूप आठवण यायची पोरींची. आणि हा नाही नाही, मी तर त्यांना दिसत होतो, त्या मला दिसत नव्हत्या की शाळेत गेली असेल की नाही, मग कशी गेली असेल, रिक्षा मिळाला, कारण मी असतो तेव्हा मी गाडीने तिला नेहमी सोडत असतो.
पप्पांनी काय खाल्लं असेल, त्यांनी काय केलं असेल, असं म्हणजे हा अच्छा जसे
ही मोठी काय करत असेल, तिला काय ऑडिशन आहेत, बरं माझ्यासाठी ती लागली होती, मग कपडे आण, ह्या वाण त्या वाण, त्याच्यामध्ये तर त्या पोरींची खूप काळजी होती.
बरोबर.
बायकोशी त्यांचं कधी कधी, कारण तीन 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 बायका एकत्र होतात ना, तर त्या कधी कधी ब्लास्ट होतील काय साला माहीत नाही.
बरोबर, बाउंडिंग.
मग ते जरासं थोडीशी त्याची चिंता होती, नीट राहतील ना, काही अभ्यास नीट करेल ना, ही नीट वागेल ना, घरात कलश तर नाही ना होणार, तर त्या गोष्टींची चिंता होती. पण त्यांच्या आठवणीने खूप रात्रीचं, आणि काही लोक माझ्यापेक्षा लहान होती ना, तर लहान मुलांसमोर आपण रडत नाही, मग ते बरं नाही दिसत. मग मी एकतर रात्रीचं पांघरून घ्यायचो आणि मी खूप एकटा रडायचो, मग ते कॅमेऱ्यात पण दिसायचं नाही. सो तशा पद्धतीनं मी माझं ते दुःख होतं ते त्यातनं त्या अश्रूंवाटे मी त्यांना मोकळं करत होतो. पण आठवण खूप येत होती एक बाप म्हणून, आणि भेटल्याच्या नंतर तर म्हणजे बांध फुटतोच तो. आणि मग खूप बरं वाटलं आणि खूप इतक्या मॅच्युरिटीने माझ्या पोरींनी मला समजून सांगितलं, बाबा असं आहे ते, हे उत्तम आहे, ते तू उत्तम खेळतोस, तू काही काळजी करू नकोस, पण तू अजून ह्या गोष्टी कर, अजून ह्या गोष्टी कर. ते एक बळ देणारं होतं आणि कदाचित मी त्या गोष्टी करणार असतो, पण सुदैवाने दुर्दैवाने मी एविक्ट झालो, मला घराच्या बाहेर निघावं लागलं.
या बिग बॉसच्या तर विना तर मी विचारणार नाही, फक्त जाता जाता तुम्हाला फक्त प्रेक्षकांना तुम्ही काय, महाराष्ट्राचे प्रेक्षक बघता त्यांना तुम्ही काय सांगणार?
हा हा महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी इतके सगळ्या अगदी सुरुवातीपासून माझ्या कामांवर खूप प्रेम केलेलं आहे आणि तुमच्यामुळेच आज पॅडी कांबळे जो काय आहे तो तुम्ही त्याला मोठं केलेलं आहे. आत्तापर्यंत जसं लक्ष ठेवलं, माझ्यावर प्रेम केलं, बिग बॉसमधल्या माझ्या कामावर प्रेम केलं, माझ्यासाठी वेगवेगळे म्हणजे त्या त्यावेळेस वेगवेगळे स्टँड्स घेतलेत तुम्ही, तर हे प्रेम असंच राहू द्यात आणि कायम तुमचं असंच राहील अशी माझी आशा आहे.